वाहून डोक्यावरती माय माझी विकायची.
अर्धा अर्धा बोला.
मोळी वाहून डोक्यावरती माय माझी विकायची. कष्टाची ही भाकर करून रात्रीच्याला शिकायची.
गरिबीचं दुःख.
वेगळं कष्टाचा संसार, रोज रोज चिंता जाळी, हातावरची भाकर, डोळ्यामध्ये लपून पाणी आमच्या पुढे हसायची. कष्टाची भाकर करून रात्रीच्याला शिकायची. कधी आहे कधी नाही नशिबाचा जुगार, गोड बोलून समजूत कधी पडायचा विसर. पायामध्ये वाहन नाही तरी वाट चालायची. कष्टाची भाकर करून रात्रीच्याला शिकायची. मोळी वाहून डोक्यावरती माय माझी विकायची. कष्टाची भाकर करून रात्रीच्याला शिकायची. पाझर तलाव मजुरीसाठी कधी ती जायाची. हातावरच्या फोडाला ती रात्री हळद लावायची. ठणका असेल मनामध्ये दिसू नाही द्यायची. कष्टाची भाकर करून रात्रीच्याला शिकायची. अभियानाचं वार आलं जीवन तिचं पालटलं. शिकायचं ठरवलं जरी चाळीशीला उलटलं. नक्षत्राचे अक्षर काढून त्याच्याकडे बघायची. कष्टाची भाकर करून रात्रीच्याला शिकायची. मीच तिला शिकविणारा, शाळा आली घरा. मीच तिला शिकविणारा, शाळा आली घरा. आईला शिकविताना आनंदाच्या झरा, शिकविताना माझ्याकडे कौतुकान बघायची. कष्टाची भाकर करून रात्रीच्याला शिकायची. मोळी वाहून डोक्यावरती माय माझी विकायची. कष्टाची भाकर करून रात्रीच्याला शिकायची. शिकण्याची गोडी तिला अपसुख लागली. शिकण्याची गोडी तिला अपसुख लागली. राजा माझा एवढा कसा शाणा झाला म्हणाली. राजा माझा एवढा कसा शाणा झाला म्हणाली. माझ्यावरून नजर काढून काहीतरी टाकायची. कष्टाची भाकर करून रात्रीच्याला शिकायची. मोळी वाहून डोक्यावरती माय माझी विकायची.
कष्टाची ही भाकर करू रात्रीच्याला शिकायची, रात्रीच्याला शिकायची, रात्रीच्याला शिकायची. धन्यवाद.